वाहन चालवत असताना अनेक जण वाहतुकीचे नियम मोडतात, बेशिस्तीने वाहन चालवतात. यामुळे मोठ्या दुर्घटनाही होत असतात. असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या खूपच viral होत आहे. यात एक बाईकवाला चढाव करणाऱ्या ट्रकसमोर येतो. यानंतर ट्रक चालक त्याला चांगलीच अद्दल घडवतो. दुचाकीस्वाराचा एक ग्रुप घाटातून कुठेतरी जात होता. यावेळी बाईकस्वार बेशिस्तीने गाडी चालवत होता. या बाईकवाल्याने ट्रकला कट मारून जाण्याची मस्ती केली व या ट्रकवाल्याने त्या बाईकवाल्याला उडवलं. यात बाईकचं मोठं नुकसान झालं. मात्र यात ट्रकवाल्याने जे काही केले यात नेमकी चूक कोणाची अशी चर्चा सोशल मीडियावर रंगली आहे. ट्रक चालकाला माहीत होतं की एक दुचाकी आपल्या चाकाच्या खाली आहे, तरीही त्याने वाहन संथ गतीने पुढे नेलं. या दोन्ही वाहनांच्या नंबर प्लेटवरून ही वाहने तमिळनाडूमध्ये आहे असे दिसले. या व्हिडिओमध्ये असे दिसते की दुचाकीस्वाराचा एक ग्रुप डोंगराळ भागातून जात होता. यावेळी एका दुचाकीसमोर येणाऱ्या भरधाव ट्रकला तो कट मारून जातो. मात्र मागून येणारी दुचाकीस्वार दुसऱ्या ट्रकच्या अगदी समोर येते व धडकते. दुचाकीस्वार आपली बाईक हा चाकाखालून काढण्याचा प्रयत्न करतो, पण ट्रकवाला हा संथ गतीने आपला ट्रक पुढे नेतो. यानंतर बाईकवाला हा आरडाओरडा करू लागतो, पण याचा काहीच उपयोग होत नाही. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळूया आणखी एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.